अखिल भारतीय बंजारा आरक्षण समितीचे जिल्हा अधिकारी कार्यालयात निवेदन नाशिक महाराष्ट्रातील बंजारा तस्सम जमातीला अनुसूचित जमातीच्या यादीत स्वतंत्रपणे समाविष्ट करण्याबाबत अखिल भारतीय बंजारा आरक्षण समिती महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं जिल्हा अधिकारी कार्यालयात निवेदन देण्यात आले समितीने मांडलेल्या मागणीनुसार सेंट्रल प्रोव्हिन्स बेरार नागपूर मध्य प्रदेश यांच्या शिफारसी आणि हैदराबादच्या गॅजेटनुसारच अधिसूचना निर्गमित करण्यात यावी तसेच तत्कालीन मुख्यमंत्री वसंतराव नाईक बापट आयोग व अन्य आयोगाने दिलेल्या अहवालांचा विचार करून संविधानाच्या अनुच्छेद तीनशे बेचाळीस दोन नुसार अनुसूचित जमातीतील विजा अ टक्केवारीत बंजारा तत्सम जमातीचा स्वतंत्र समावेश व्हावा अशी मागणी करण्यात आली आहे बंजारा बांधवानी अपेक्षा व्यक्त केली आहे की राज्य शासनाने तातडीनं केंद्र शासनाकडे स्पष्ट शिफारस करून प्रलंबित प्रश्न मार्गी लावावा या प्रसंगी यावेळी कल्पना जगदीश पांडे अरुण राठोड सुरेश राठोड एडव्होकेट कीर्ती राठोड एडवोकेट ज्ञानेश्वर राठोड एडव्होकेट सुनीता चव्हाण तसेच समस्त बंजारा समाज समितीचे पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते नमस्कार मी गोर लमाण बंजारा कल्पना जगदीश पांडे कल्पना गुलाबसिंग चव्हाण आज आम्ही इथे समस्त गोर बंजारा बांधवाचे महिला आणि पुरुष सम समस्त समाज इथे जमलेला आहे आज पूर्ण राज्यभर देशभर हैदराबाद गॅझेट प्रमाणे बंजारा समाजाचा ऍक्च्युली एकोणीसशे वीसच्या काळामध्येच तो एस टी मध्ये समावेश झालेला आहे ब्रिटिशांनी खूप प्रकारे त्रास दिलेला आहे या बंजारा समाजाला त्यांनी बंजारा समाज हा लदणी करून करून बैल आणि घोड्यांवर प्रत्येक प्रकारचा व्यापार करून प्रत्येक समाजाला सर्व गोष्टी व्यापाराच्या माध्यमातून पुरवत होता परंतु ह्या बंजारा समाजाची ही कामगिरी ब्रिटिशांना देखील फावली नाही मग ब्रिटिशांनी यांना कसं कमी पाडायचं कम कसा यांना त्रास द्यायचा म्हणून यांची लदणी थांबवण्यासाठी त्यांनी रेल्वे सुरू केली अठराशे ला असो तो पाठीमागचा इतिहास आहे पण आज काळाची गरज वेगळी आहे आम्हाला कोणाचंही आरक्षण न तोडता हैदराबाद गॅझेट प्रमाणे गोर लमाण बंजारा या जातीचा समावेश एस टी मध्ये व्हावं आणि आमचं आरक्षण जे आहे ते ह्या महाराष्ट्र सरकारनी केंद्र सरकार, सरकार बरोबर विचारविनिमय करून संगणमत करून ह्या समाजाला आज काळाची गरज आहे न्याय देण्याची तर आम्ही सर्व आमच्याच न्याय हक्कासाठी एकत्र एक जमलेलो आहोत कोणाचाही न्याय आम्हाला हक्क हिसकवून घेण्याचा अजिबात रस नाही जेणेकरून आम्ही तर संपूर्ण दलित आदिवासी भटके तृतीय पंथी मुस्लिम सिख इसाई या सर्वांसाठी काम करणारी आज आमची ही संघटना आहे पण आज आम्ही केवळ फक्त बंजारा समाजाचं एस टी मध्ये आरक्षण व्हावं असं आम्ही शासनाला मुख्यमंत्री असतील प्रधानमंत्री असतील यांनी त्वरित याच्यावर जसं आरक्षण यांनी द्यायची सुरुवात केली आहे ते एस टी मध्ये आम्हाला आरक्षण मिळावं हे आमचं आज नम्र निवेदन आहे तेच निवेदन आम्ही आज कलेक्टर साहेबांना द्यायला इथे आलेलो आहोत धन्यवाद जय हिंद जय जै महाराष्ट्र जय बंजारा जय बंजारा।, बंजारा।, बंजारा समाज की जय सामकी याडी की गोर या ठिकाणी मी सगळ्या बंजारा समाजातर्फे निवेदन देतो सरकारला आम्ही या ठिकाणी एकत्र यासाठी जमलेलो बंजारा पासून, पासून, समाज हा आधीपासून पूर्वीपासून प्रत्येक राज्यासाठी आणि प्रत्येक समाजासाठी कार्य करत आलेला एक समाज आहे आणि या ठिकाणी आमची एकच मागणी आहे की आतापर्यंत आम्ही समाजामध्ये जे काही कार्य केले जे काही सरकार्य केलेले आहेत त्याबद्दल आमचं आरक्षण काही राज्यांमध्ये एसटी मध्ये मोडलं जातं काही ठिकाणी एस सी मध्ये मोडलं जातं आणि आम्ही पूर्वीपासूनच दलित समाज असल्यामुळे आम्ही आमच्या आरक्षणासाठी आज इथे उभे उपस्थित झालेले आहोत आणि भारतीय संविधानाप्रमाणे आर्टिकल एकोणीस प्रमाणे प्रत्येकाला राईट्स आहे आपल्या रिलिजन प्रमाणे आणि एक आरक्षणाची मागणी करतोय या संविधानाच्या अनुच्छेदप्रमाणे तर आमची एकच विनंती आहे सरकारला की आमचं आरक्षण समाजातर्फे आम्हालाही एस टी मध्ये मोडण्यात यावं आमच्या आरक्षणमध्ये आम्ही कोणत्याही आरक्षणला हात न लावता आम्ही फक्त आमच्या हक्कासाठी आज इथे उपस्थित झालेलो आहोत नाशिक लक्ष न्यूज ब्युरो रिपोर्ट नाशिक